आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी येथे लाखो अनुयायी दाखल झाले आहेत. या अनुयायांसाठी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने विविध सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. जनसंपर्क विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित नाविन्यपूर्ण आणि उपयुक्त माहिती असलेली पुस्तिका अनुयायांना उपलब्ध करून दिली जाते. यावर्षी जनसंपर्क विभागाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या दीपस्तंभ या माहिती पुस्तिकेचे प्रकाशन भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर आणि अतिरिक्त महापालिका आयुक्त डॉक्टर अश्विन जोशी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे करण्यात आले. त्याप्रसंगी डॉक्टर भीमराव आंबेडकर म्हणाले,
संक्षिप्त वृत्तांत या पुस्तिकेच्या माध्यमातूनच. काही लोक मला मुंबईमधले असे भेटले की किंवा महाराष्ट्रामधले दोन तीन ठिकाणी असा अनुभव आला, गेल्या अनेक वर्षाच्या पुस्तिका त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा, अगदी बाइंडिंग करून जपून ठेवलेले आहेत. साहेब, आम्ही दरवर्षी येतो आणि एक पुस्तिका घेतो आणि या पुस्तिकेचं मी बाइंडिंग करतो आणि माझ्या ग्रंथालयामध्ये ठेवतो. अशी पुस्तिका ह्या वेळच्या पुस्तिकेमध्ये सरकारी नोकऱ्या कुठे उपलब्ध आहेत, कशा प्रकारे अर्ज करावा, विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी ह्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. मी महापालिकेचं अभिनंदन करेल. चांगल्या प्रकारे तोच तोचपणा न आणता नव्याने काहीतरी देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. आणि हे देखील सांगतो की येणाऱ्या पुढच्या वर्षी modern maker of the India Babasaheb Ambedkar ह्याच्यावरती छोटीशी एखादी पुस्तिका काढावी. जी काही दोन पुस्तकं आहेत त्यांच्या किमती खूप मोठ्या आहेत, दोन दोन हजाराच्या त्या पुस्तकाच्या किमती आहेत, लोक अफोर्ड करू शकणार नाही. परंतु या छोट्याशा पुस्तिकेमधून बाबासाहेबांनी या समाजासाठी नाही तर या देशासाठी काय योगदान केलेलं आहे आणि how he become the modern maker of India हे लोकांपर्यंत जावं असं मी इच्छा प्रकट करतो. महापालिकेला संपूर्ण धन्यवाद देतो की वर्षानुवर्ष ही सुधारणा होत आहे. जास्तीत जास्त लोकांना सुविधा कशा प्राप्त होतील ह्या तुम्ही बघताय. म्हणून म्हणून मी एकदा आपल्या माहितीसाठी सांगतो, टीका म्हणून नाही. मी नागपूरवाल्यांना म्हटलं होतं, नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे, तेथे देखील धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी असाच लाखोचा समूह येतो, परंतु सुविधेचा अभाव असतो. ज्या काही संस्था आहेत, आमची भारतीय बौद्ध महासभा आहे, त्या सुविधा उपलब्ध करून देते. तेव्हा मी म्हटलं होतं नागपूरवाल्यांनो, नागपूर महापालिकेवाल्यांनो, अधिकाऱ्यांनो, मुंबईमध्ये या, मुंबई महानगरपालिका कशा सुविधा प्रोव्हाइड करते त्या जरा बघा. दोघांमध्ये डिफरन्स आहे आर्थिकतेचा, बजेट मोठं आहे मुंबईचं, त्यांचं छोटं आहे.
परंतु या सुविधा तेथे देखील उपलब्ध व्हाव्यात अशी मी इच्छा प्रकट केली होती. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
यानंतर आता या सोडण्याचं काम या ठिकाणी या मान्यवरांच्या हस्ते होणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि आता डॉक्टर अश्विनी जोशी मॅडम या बोलतील अशी विनंती करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपस्थित व्यासपीठावरती असणारे डॉक्टर आंबेडकरांचे नातू श्री भीमरावजी आंबेडकर, महापालिकेच्या वतीने याच्यासाठी हा कार्यक्रम यशस्वीपणे व्हावा आणि अनुयायांची कुठची गैरसोय होऊ नये यासाठी सतत कार्यरत असलेले माझे सहकारी अधिकारी, आपल्या सर्वांना मला माहितीसाठी सांगायचं आहे की दरवर्षी मुंबई महापालिका अतिशय उत्तमपणे या कार्यक्रमाचं नियोजन करत असते. महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून जे अनुयायी येतात त्यांना कुठच्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये, त्रास होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे. मला महापालिकेच्या वतीने आपल्याला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की निवासी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे शौचालय, स्नानगृह यांची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. दर्शन रांगेमध्ये अगदी महिलांसाठी हिरकणी कक्ष सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण जे स्टॉल लावतो तर यावर्षी महापालिकेच्या वतीने एकसंध पद्धतीने आणि नियोजितपणाने अतिशय चांगली स्टॉलची निर्मिती सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. तर हे जे पुस्तकांचे स्टॉल आहेत किंवा प्रदर्शनी आहेत याला आपण अवश्य भेट द्या. महापालिकेच्या वतीने जी पुस्तिका प्रदर्शित केली जाते त्याच्यामध्ये नाविन्य आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. भीमरावजींनी सांगितलं की कॉफी टेबल बुक जे आहे त्याची किंमत जास्त आहे, तर पुढच्या वर्षीची जी पुस्तिका असेल तर ती संक्षिप्तपणे करण्याचा आणि त्याच्यातून जो विषय आपण म्हटलेला आहे की Doctor Ambedkar maker of modern India, तर तो अतिशय प्रभावीपणे आपल्या सगळ्यांच्या समोर आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. एवढं बोलून मी इथेच थांबते. जय हिंद.
सर्वांनी हात जोडा, बोला. नत्ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आता हा
मेहकर तालुका, बुलढाणा जिल्हा, बेलगाव आले, बेलगाव.
बुलढाणा जिल्हा.
हो, बेलगाव आले.
किती वर्ष?
हो, मी हमेशा येते नाही, मुली आहेत माझ्याजवळ. हो, साधा.
पुरुष पुरुष मंडळी ठीक आहे, मागे या इकडे, या. या इकडे. सर्वांना पुस्तिका मिळणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. कुठून आले बाबा?
लातूरहून आलो सर.
हा, काय त्रास वगैरे?
काही नाही सर.
ट्रेनचा त्रास?
कसलाच त्रास नाही सर.
व्यवस्था कशी आहे?
सर्व आनंद आहे.
अच्छा, यांना ओळखता का?
हो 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 सर, हो.
बाबासाहेबांचे
मी नागनाथ भवानी कांबळे.
अच्छा.
हा, मी समाजभूषण कार्यकर्ता.
धन्यवाद धन्यवाद.
खूप मोठी
या या. हा ठीक, या.
हमारे
या ठिकाणी दिशादर्शक बलूनचं अनावरण झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांचे आभार. त्याचप्रमाणे आपण जे महानगरपालिकेच्या वतीने जे प्रदर्शन भरवले ते प्रदर्शन पाहण्यासाठी
बरं मॅडम, या टायमाला आपण ना स्टॉल जे बनवले त्याला व्हिजिट द्यायला पाहिजे, मोठी चर्चा. जरा मीडियावाले हे करा, मीडियावाल्यांनी या ना, एक मिनिट या, या ना, तुम्हाला पण बोलवलं या.
गर्दी करू.
या ठिकाणी मी प्रज्ञा प्रतिष्ठानच्या वतीने महानगरपालिका मुंबईचे अत्यंत मनापासून मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी हा कार्यक्रम जो महापरिनिर्वाण दिनानिमित्त जो कार्यक्रम होत आहे त्या कार्य अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी येतात, त्यांच्यासाठी भव्य प्रमाणात अत्यंत जास्तीत जास्त त्यांच्या परीने ज्या सुखसुविधा उपलब्ध होतील त्या सोयी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे त्या आभार मानतो. परंतु हे सुविधा उपलब्ध करून देत असताना काही त्रुट्या त्यांनी निर्माण केलेल्या आहेत, त्या त्रुटीवर आपण काय म्हणजे काळजीपूर्वक लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. उदाहरणार्थ द्यायचं तर प्रत्येक वर्षी या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुस्तकाचं वितरण होत असतं, पुस्तकं विकली जातात आणि त्याच्यासाठी स्टॉलची उपलब्ध असते आणि त्या स्टॉल धारकांना कमी किमान माझ्या माहितीप्रमाणे, कारण का दोन वर्ष गेल्या वर्षी मी माझं पण या ठिकाणी स्टॉल होतं, त्या ठिकाणी दोन ते तीन हजार रुपये खर्च येत होता, परंतु आता तोच खर्च पाच हजार एकशे अठरा रुपये खर्च होतो. म्हणजे कुठेतरी महानगरपालिकेने आमच्या अनुयायांकडूनच पैसे उपलब्ध करून आम्हाला तुडवतात असा भास निर्माण करतात. तर ह्याच्यावर गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायचं आणि ते पुढच्या वेळेस आज ही जी अनामत रक्कम आहे किंवा हा हे जे भाडं आहे ते कमीत कमी कमीत करून हे जे स्टॉल तुम्ही दिले ते स्टॉल ह्यामध्येच तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये देण्यात यावे अशी माझी प्रामाणिक विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने सुविधा उपलब्ध करून देत आहे ती बऱ्याच आहे आणि त्याची त्या ठिकाणी आपण जाणीव करून देत आहे. खरं म्हणजे बघायला गेलं तर महानगरपालिकेने या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात दत्तप्रतिच्या माध्यमातून जी साफसफाई करिता किंवा टॉयलेट करिता ज्या संस्थेने कामकाज दिलेलं आहे त्या संस्थेच्या कामकाजामध्ये जे कामगार आहेत त्यांना लावलेले आहेत ते कामगार अपुरे आहेत, फक्त नावाला फक्त कामगार ठेवलेले आहेत आणि यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये घोळ आहे. तरी शासनाने याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. ज्या जे कामगार या ठिकाणी ज्या संस्थेला दिलेले आहेत त्या ते या ठिकाणी ज्या उपलब्ध नाही अशी मला खंत वाटते आणि त्यामुळे प्रत्येक अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक हा कार्यक्रम, हा जो महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम आहे, हे लाखो अनुयायी या ठिकाणी जगभरातून येतात आणि त्यांची सुखसुविधा करणं हे त्यांचं क्रम प्राथमिक आहे. यासाठी सरकारने बऱ्याच प्रमाणात कोटीच्या वर निधी उपलब्ध करून दिला आहे. निधीची कोणत्याही प्रकारची कमतरता नाही, तरी सुद्धा आपण महानगरपालिकेच्या अधिकारी कोणत्या प्रकारची कमतरता भासवतात हे तुम्हाला माहीत नाही, परंतु आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेल की या ठिकाणी ज्या सुखसुविधा आपण महानगरपालिकेने जे पुस्तक छापलेलं आहे त्या पुस्तकाच्या अनुसरून जे दिलेलं आहे त्याची योग्य ती अंमलबजावणी करावी अशी मी आपणास विनंती करतो.
जय भीम. मी गौतम सांगळे. मी एकूण आता कमी कमी तेहतीस चौतीस वर्ष झालं पुस्तक विक्री करतो. माझ्या स्टॉलचं नाव आहे प्रशांत पुस्तकालय. सुदिशा. महापालिकेने जी आता व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेबद्दल आमचं काही म्हणणे नाही, उलट चांगलं आहे. धुळीपासून उन्हापासून अनेक गोष्टींपासून संरक्षण होते. परंतु यावेळेस महानगरपालिकेने आम्हाला ही जी काही सुविधा दिलेली आहे त्या सुविधेमध्ये अजून चार्जर आमचे चालू नाही. ते बोलले होते की आम्ही तुम्हाला चार्ज करण्यासाठी चार्जर देऊ, तर ते अजून बंद आहे. दुसरं असं की महानगरपालिकेच्या आदरणीय आयुक्त उपायुक्त सरांना आम्ही नम्रपणे विनंती केली होती की आम्हाला कृपा करून दोन बाकड्यावरती आमचा काही भागत नाही, म्हणजे माल आमचा बसत नाही पुस्तकांचा, तर आम्हाला मिनिमम चार बाकडे तरी देण्यात यावे. परंतु ते हो बोलले, करतो बोलले, माझ्या हद्दीत असेल तर करतो बोलले, मी प्रयत्न करतो शंभर टक्के, परंतु ते काही झालं नाही. शेवटी त्यांनी असं आम्हाला त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा दोन बाकड्याशिवाय तिसरा बाकडा वाढवता येत.
हे झालेलं आहे. आणि आमचे जे मूळचे कॉन्ट्रॅक्टर होते, म्हणजे जे पूर्वी आम्हाला बांधून द्यायचे, तेही आम्हाला चांगली सहा बाकडे द्यायचे, दोन खुर्च्या द्यायचे, आम्हाला चार्जिंग पण द्यायचे आणि लाईट पण द्यायचे. फक्त एवढंच आहे की वरती फक्त उन्हाचं हे झालेलं आहे आणि पंखा लावलेला आहे. ऑलरेडी आम्ही आमचे पंखे आणून लावतच होतो, तर काय त्याच्यात फरक पडलेला नाही आहे.
त्यावेळेस तुम्हाला किती रक्कम द्यायला लागायची
त्यावेळेस आम्हाला चार हजार रुपये द्यावे लागायचे.
आणि आज किती द्यायला लागते?
आता आम्ही त्यावेळेस पण आम्हाला जी एस टी आम्ही जागेचा भरायचो ना, तर तो आम्हाला एकशे अठरा रुपये द्यावा लागायचे. आता आम्ही एकशे अठरा रुपये जी एस टी देऊन एक हजार रुपये जास्त दिले, म्हणजे पाच हजार रुपये आता महापालिकेला आम्ही दिलेले आहे. आमच्याकडे पावते आहेत, सगळं आहे.
म्हणजे एवढाच फरक आहे की त्यावेळेस तुम्हाला सहा टेबल होते आणि चार्जर वगैरे भेटत होता, पंखे होते, ते जवळपास पंखे होते, आणि आता असे झाले की तुम्हाला सहा टेबलाचे दोनच टेबल मिळतात.
सहा टेबलाचे दोन टेबल मिळतात. पण महापालिकेला आम्ही विनंती पण केली की आमचे अजून पैसे वाढवा पाहिजे, तर पण आम्हाला टेबल द्या, आम्हाला फुकट काही नको आहे.
म्हणजे म्हणजे कुठेतरी तुम्ही म्हणजे कुठेतरी असमाधानी आहात तुम्ही.
हा समाधानी फक्त आम्ही टेबल.
मग तुम्ही पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस तुम्हाला काय वाटतंय?
पुढच्या वेळेस आम्हाला एवढंच वाटतंय की आम्ही हे प्रबोधन करायला येतो आहोत. आमची ही पुस्तकाची विक्री होती, इथं हजारो लाखो लोक येतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करून झाले की इकडे शिवाजी पार्कमध्ये पुस्तकांचा प्रचंड विक्री असते आणि त्या विक्रीला चांगला प्रतिसाद मिळतो. जर आम्ही चांगले चांगले नवीन नवीन बाबासाहेबांच्या जीवनावरची किंवा देशाच्या उत्कर्षासाठी बाबासाहेबांनी जे जे काही केले त्याच्यावरती जी पुस्तकं येतात ती पुस्तकं आम्ही इथे विक्रीला ठेवतो. त्याच्यामुळं खूप मोठं प्रबोधन होतंय आणि ते प्रबोधन जर झालं तर लोक माणूस म्हणून जगतील, या देशासाठी त्याचा उपयोग होईल. तर पुढच्या वर्षी माझी महानगरपालिका पालिकेला आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय सांस्कृतिक मंत्री ह्या सर्वांना माझी विनम्र विनंती असेल की आमच्या काही व्यथा आम्हाला कोणी देता येत नाही, सांगता येत नाही, तर तुम्ही आमच्या ऐकून घ्या आणि ते आम्हाला सुखसोयी पुरवा. आमच्याकडून भले पैसे द्या, आम्हाला फुकट काय नको, फुकट काय नको, दोन पैसे आमचे जास्ती घ्या, परंतु आम्हाला त्या सुखसुविधा द्या, एवढी आमची विनंती.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.